तर ह्या असा कलिंगड तर आता आम्ही कापतलो. तर मस्तपैकी स्वच्छ धुवून वगैरे आणलेला असा बहिणीन, सगळा रेडी ठेवलेला चमचे.
नाही, सरळ राहू.
तर मी आता कापतोय. अक्षू म्हणत होता की माका कलिंगड कापूक येवचा म्हणून, तर मी तिका दाखवते माका कलिंगड कापूक येता.
मेरा याच्या कापूक नाही तर तोडलंच तर ओढलं ते का?
नाही.
चल उघड आता, काय करत?
थांब, खालून येऊ नाही.
अगं उघडतात आता.
हे बघा, तर आता आम्ही कलिंगड कापतोय. तर मग हे आपण परातमध्ये ठेवूया, असं कापून घेऊया.
आजच्या दिवसात होताला.
हे आपण ह्याच्यात ठेवूया आणि
सगळ्यात त्याच्यात ठेवलं तर खातेलं काय?
या या करतय ना, कापतय. तर हे आम्ही कापून घेतोय आणि ह्याचे ना आपण बारके बारके तुकडे करूया आणि प्लेटमध्ये या करूया.
किती करतला तुकडे ते पण सांग.
छोटे तुकडे करूया असे.
इतके पण छोटे करू नको गो बायो.
नाही नाही, छोटे नाही ते बघ. इतके इतके तुकडे, हे छोटे झाले, हे तुकडे छोटं झालो.
काय पण. अगो अजून घे का त्याची भाजी करतो.
नाही, असे बाई, असे बाई. पपई नंतर.
पपई कोणी आणलं?
आजीन दिली. तुमका पण असं नीट कलिंगड कापून हवे असत
तर एका कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेलो हा.
तर हे बघा, हे आता माझं असं कापून घालून घेतलेलं आहे. मीठ किंवा तुम्ही चाट मसाला पण घालू शकता. चाट मसाला.
अगो आवाज हळूहळू खालच्यात जाऊ नाही.
तर याच्यात मी आता असं मीठ घालून घेतलंय. तर ना आपण हे असं ना ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठ लागतं.
आता एक फोडणी पण देऊन ये पटकन.
तर हे बघा, आपला कलिंगड तयार आहे. आता ना आपण ही डिश घेऊन ना अक्षूकडे जाऊया आणि तेका देऊया. तर अक्षू, ह्या घे, टेस्ट कर, चाट मसाला घालून कसा लागतं सांग.
दिलंस?
बरा.
वाव.